चांदुर रेल्वे आगारांमध्ये मराठी मातृभाषा दिन साजरा. चांदुर रेल्वे प्रतिनिधी अभिजीत तिवारी यांनी दिलेल्या सविस्तर माहितीनुसार चांदुर रेल्वे आगारामध्ये कविवर्य कुसुमाग्रज यांच्या जयंतीनिमित्त मराठी मातृभाषा दिन साजरा करण्यात आला. यावेळी चांदुर रेल्वे शहरातील पत्रकार बंडू आठवले, इरफान पठाण व आगार लेखपाल श्री गावत्रे, वाहतूक निरीक्षक मनीष इंगळे उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते मराठी मातृभाषा मराठी दिनाचं औचित्य साधून फोटोचं पूजन करून हार अर्पण करण्यात आले. लेखापाल यांनी मराठी मातृभाषा दिन दरवर्षी आम्ही आगारांमध्ये साजरा करतो, परंतु यावर्षी कोरोनाचं संकट असल्याकारणानं आम्ही हा कार्यक्रम थोडक्यात आटोपता घेतला. प्रवाशांनी कोरोनाच्या काळात गर्दी करू नये, सोशल डिस्टन्स ठेवावे, चेहऱ्यावर मास्क लावावे असा संदेश दिला आणि लवकरच आपण कोरोनावर मात करू असं सांगितलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आगारातील वरिष्ठ लिपिक प्रवीण घाटे, विजय बनसोड, प्रमोद खवड, सतीश काळे, श्री अविनासे, विकी यादव, सौ लोखंडे, श्री नागदिवे, प्रभात उपस्थित होते. मराठी भाषा दिनानिमित्त सर्व आगारातील प्रवाशांना मिठाई वाटण्यात आली.
अरुण गावत्रे, आगार लेखाकार, चांदुर रेल्वे आगार. आज दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या एकशे नव्वे नवव्या जयंतीनिमित्त आज चांदुर रेल्वे बसस्थानकावर मराठी भाषा गौरव दिन साजरा केला जात आहे. दरवर्षी हा उत्सव राज्यभर सर्वत्र सदर उत्सव खूप आनंदात साजरा केला जातो. कोरोनाचे संकट असताना सुद्धा हा उत्सव सामाजिक अंतरमध्ये आणि मास्क लावून करण्यात येत आहे. यावेळी मी सर्व प्रवाशांना आवाहन करतो की त्यांनी कृपया बसस्थानकावर येताना चेहऱ्याला मास्क व सामाजिक अंतर राखावे, जेणेकरून या कोरोनाच्या संकटावर मात करण्यात येईल.